नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे MARATHI SHALA YouTube चॅनलमध्ये. तुम्ही जर भाषण करणार असाल, सूत्रसंचालन करणार असाल किंवा स्पर्धेसाठी एखाद्या निबंधाची तयारी करणार असाल तर त्यासाठी तुम्हाला 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त या ठिकाणी भरपूर शायरी, चारोळ्या, कोट्स मिळतील, जेणेकरून तुम्ही व्यासपीठ गाजवाल, पहिल्या नंबराचं बक्षीस मिळवाल आणि तुमचं सादरीकरण उत्कृष्ट कराल. आणि यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे भाषण, सूत्रसंचालनाचं फॉर्मॅट तुमच्या YouTube चॅनलवर अवेलेबल आहे. तुम्ही तिथे जाऊन प्लेलिस्टला भेट देऊन नक्की त्या व्हिडिओचा सुद्धा उपयोग करून घ्यावा. चला तर मग सुरुवात करूया शायरी, चारोळ्या, कोट्स. दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. जयोस्तुते जयोस्तुते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वंदे. आज सलाम आहे त्या वीरांना, आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली, ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या वीरांमुळे हा देश अखंड राहिला. चला पुन्हा एकदा आठवूया तो नजारा, चला पुन्हा एकदा आठवूया तो नजारा, शहीदांच्या हृदयातील ज्वाला आठवा, जिच्यामुळे आज देशाचं स्वातंत्र्य कायम आहे. देशभक्तांच्या रक्तांची ती धार आठवा, ज्यामुळे आज तिरंगा फडकत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जेव्हा डोळे उघडतील, जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो. जेव्हा डोळे बंद होतील, जेव्हा डोळे बंद होतील तेव्हा मनात आठवणी भारताच्या असो. मरण आलं तरी दुःख नाही, मरण आलं तरी दुःख नाही, फक्त मरताना माती या मातृभूमीची असो. भारत माता की जय. तीन रंग प्रतिभेचे, तीन रंग प्रतिभेचे, नारंगी पांढरा हिरवा. रंगले न जाणो किती रक्ताने, रंगले न जाणो किती रक्ताने, तरी फडकतो नव्या उत्साहाने. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. लहरेल तिरंगा आता, लहरेल तिरंगा आता साऱ्या आकाशावर. भारताचं नाव असेल सगळ्यांच्याच ओठावर. घेऊ समोरच्याचा जीव, घेऊ समोरच्याचा जीव, आपल्या जीवाची बाजी लावून जो वाईट नजरेने बघेल माझ्याच्या देशाच्या भूमीवर. ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर जगा, ना धर्माच्या नावावर मरा. माणुसकी धर्म आहे या देशाचा, माणुसकी धर्म आहे या देशाचा, फक्त देशासाठी जगा, फक्त देशासाठी जगा. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
जगभरात घुमतोय भारताचा नारा, जगभरात घुमतोय भारताचा नारा, चमकतोय आकाशात तिरंगा आपला, चमकतोय आकाशात तिरंगा आपला. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ना कोणासाठी, ना कोणासाठी, ना श्रीमंतीसाठी, आयुष्य खूप छोटं आहे, आपण जगणार फक्त देशासाठी, आपण जगणार फक्त देशासाठी. स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आज चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. मित्रांनो, चारोळ्या आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण, देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो भारतीय आहोत आपण, भारतीय आहोत आपण. स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. देशभक्तीचा पडू लागला आहे पाऊस, देशभक्तीचा पडू लागला आहे पाऊस, यातील काही थेंब नक्की जपून ठेवा, हीच आहे नम्र विनंती तुम्हाला, हीच आहे नम्र विनंती तुम्हाला. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. मित्रांनो, आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुक्त आमचे आकाश सारे, मुक्त आमचे आकाश सारे, झुलती हिरवी राने वने, स्वैर उडती पक्षी नभी, आनंद आज उरी नांदे, आनंद आज उरी नांदे. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. एक देव, एक देश, एक आशा, एक जाती, एक जीव, एक आशा प्रमाणे आम्ही सर्व भारतीय एक आहोत. सलामी द्या आपल्या तिरंग्याला, सलामी द्या आपल्या तिरंग्याला, जो आपली शान आहे, सदैव उंच राहावा तो जोपर्यंत आपल्यात जान आहे. जय हिंद, जय भारत. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. विचारांचं स्वातंत्र्य, विचारांचं स्वातंत्र्य विश्वास शब्दामध्ये, अभिमान आत्म्याचा, अभिमान आत्म्याचा, चला या स्वातंत्र्य दिनी सलाम करूया या भारत देशाला. ने मजसी ने परत मातृभूमीला, असा विरह ज्यांनी सहन केला त्या सावरकरांना शतशः प्रणाम. आपण भाग्यवान जो जन्म घेतला या स्वातंत्र्य मिळालेल्या देशात. चला एकजूट राहूया आणि देशाला जपूया. स्वातंत्र्य दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. ज्यांनी लिहिली आझादीची गाथा त्यांच्या चरणी ठेवितो माथा. स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तू माझी भारतभूमी मी तुझा मावळा, तू माझी भारतभूमी मी तुझा मावळा, भाग्यवान जो जन्म घेतला या स्वातंत्र्य भूमीमध्ये. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही जर निबंधाची किंवा भाषणाची किंवा सूत्रसंचालनाची तयारी करत असाल तर त्याबद्दलचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला या यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहेत. नक्की व्हिजिट द्या.